नमस्कार मित्रांनो, जुनी पेंशन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा चले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळच बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती जर बघितले तर नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुना पेंशन वेतन योजनेसाठी महत्त्वपूर्ण असा पर्याय काढून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन या ठिकाणी योजनेचा पर्याय देण्यासाठी निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते. अशा शासकीय अधिकाऱ्यांनी या कर्मचाऱ्यांनी केंद्र व शासनाच्या धर्तीवरती महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन अधिनियम एकोणावीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाच्या अंशकालीन या ठिकाणी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी व साधारणपणे भविष्यात निर्वाह निधी व अनुशासित नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ हा वन टाईम ऑप्शन देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर संबंधित राज्यातील शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी जुनी पेंशन वेतन व अनुशासित नियम लागू करण्याचा हा पर्याय शासनाचा निर्णय प्रसिद्ध झाल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीमध्ये देण्यात बंधनकारक राहणार आहे. मित्रांनो, जे शासकीय व अधिकारी कर्मचारी या सहा महिन्यांच्या कालावधीत जुनी पेंशन वेतन योजना लागू करण्यासाठी जो पर्याय देणार नाही त्यांना नवीन परिभाषित अंशदान व निवृत्ती वेतन योजना लागू राहील. अशाच प्रकारे मित्रांनो, अधिकारी व कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय अंतिम राहील आणि जुनी निवृत्ती वेतन अनुशासित नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित अधिकारी व कर्मचारी त्यांना नियुक्ती प्राधिकरणाकडे सादर करावा. हा कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुशासित नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीने कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकरणाकडे ठिकाणी पर्याय प्राप्त झाल्यानंतर कर्मचारी व नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन एन पी एस योजनेचे खाते तात्काळ बंद केले जाईल आणि जे अधिकारी व कर्मचारी निवृत्तीवेतन व अनुशासित नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांनी भविष्यात निर्वाह निधीचे म्हणजे जी पी एस खाते उघडण्यात येईल व सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खात्यातील त्यांच्या हिस्साची रक्कम जी आहे ही व्याजासहित ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, जुनी निवृत्तीवेतन व अनुशासित नियम हा पर्याय स्वीकारण्यासाठी अधिकारी व कर्मचारी नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खालील खात्यातील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासहित राज्याच्या एकत्रित निधीची वगळणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जुने पेंशन संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेला निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात लवकरच शासन निर्णय जाहीर करण्यात येणार आहे आणि हा शासन निर्णय आपल्याला भेटताच क्षणी आपण या चॅनेलवरती अपडेट घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.